श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अखंड नामजप यज्ञ सप्ताह निमित्त असणार आहे, कारण उद्यापासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. उद्या वार रविवार आणि उद्यापासून प्रत्येक गावात प्रत्येक केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे. अखंड नामजप यज्ञ सप्ताह म्हणजे काय, तर बघा, या सात दिवसांमध्ये अखंड स्वरूपात नाम चालू असतं, होम हवन चालू असतं, त्यातले त्यात दररोज विविध प्रकारचे याग सुरू असतात. त्यामुळे भरपूर प्रकारच्या सेवा या सात दिवसांमध्ये प्रत्येक केंद्रामध्ये केल्या जातात. त्यामुळे जो कोणी या सेवेमध्ये सहभागी होतो, केंद्रामध्ये जाऊन गुरुचरित्र पारायण करतो, तो मुळातच भाग्यवान असतो. पण बऱ्याचदा असं होतं की आपली इच्छा असताना देखील आपल्या ब जबाबदाऱ्यांमुळे, सांसारिक अडचणींमुळे आपण थेट केंद्रात जाऊन पारायण करू शकत नाही. तर मग अशा वेळेस आपण घरी जरी केलं तरीही चालणार आहे. पण या सात दिवसांमध्ये एकदा का होईना जाऊन तिथल्या ज्या काही सेवा आहेत त्यामध्ये आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे. पण आपण घरी सेवा नक्कीच करू शकतो. आता बऱ्याच महिलांना इच्छा असूनही मासिक धर्मामुळे किंवा काही अन्य कारणांमुळे या सात दिवसांमध्ये गुरुचरित्र पारायण करता येणार नाही. मग अशा वेळेस या गोष्टी फार मनाला लावून न घेता आपल्याला काय करता येईल याचा विचार करावा. जर तुमची गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कधीही करू शकता. बघा, मन असता पवित्र सदा वाचावे, गुरुचरित्र असं म्हटलेलं आहे. त्यामुळे जर आपण मन शुद्ध ठेवलं, आपला भाव शुद्ध असेल तर आपण गुरुचरित्राचं पारायण कधीही करू शकतो. असं काहीही नाही की जेव्हा केंद्रात चालू आहे तेव्हाच आपल्याकडून व्हायला हवं. आता अर्थात तेव्हा आपल्याकडून झालं तर खूप चांगली गोष्ट आहे, पण नाही झालं तर मग इतर वेळेस देखील आपण नक्कीच करू शकतो. या सात दिवसांमध्ये अखंड स्वरूपात नाम चालू असतं, यज्ञ चालू असतात, त्यासोबतच विविध प्रकारच्या सेवा या चालू केल्या जातात. स्वामी याग, गणेश याग, चंडी याग, गीता याग हे सगळे जे याग असतात ते या सात दिवसांमध्ये केले जातात आणि त्यामध्ये जर आपण सहभाग नोंदवला तर आपला कुळाचार देखील यामार्फत होत असतो. त्यामुळे या व्य- गोष्टी करण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त आपल्याला मंदिरात जाऊन जर काही करणं शक्य झालं नाही किंवा गुरुक्षेत्राची पारायणं जर करायची इच्छा असून जर त्यांचे नियम पाळणं जर आपल्याला शक्य नसेल तर आपण घरी एक छोटीशी सेवा देखील करू शकतो.
त्यासाठी तुम्हाला फार वेळ लागणार नाही. अतिशय सोपी अशी सेवा आहे. पाच ते दहा मिनिटात होणारी सेवा आहे. आता पाच ते दहा मिनिटात सेवा केली तर मग कमी फळ देते आणि आपण एक दोन तास सेवा केली किंवा दोन चार तास जर आपण देवासमोर बसून जर काही वाचन केलं तर त्याचं जास्त फळ मिळतं. असा जर तुमचा गैरसमज असेल तर तो मनातून काढून टाका. बघा, जेव्हा आपण पाच दहा मिनिटांची सेवा करतो पण त्या ठिकाणी शुद्ध भाव ठेवून सेवा करतो, आपले कर्म चांगले ठेवतो आणि मुख्य म्हणजे विश्वासाने जेव्हा ती सेवा करतो तेव्हा त्याचं शंभर टक्के फळ मिळत असतं. या उलट जर तुम्ही तासनतास एकदा ग्रंथ वाचत असाल पण जर त्याचं तुमच्याकडे लक्ष नसेल किंवा तुमच्या मनात भलतं काहीतरी चालू असेल तर मग त्या फक्त तुम्ही ते शब्द वाचत आहात तर मग त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे जे काही कराल ते मनापासून विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा, त्याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. तर बघा, आता तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही स्वामीचरित्र करू शकतात किंवा तुम्ही नामस्मरण म्हणजे माळ हातात घेऊन नामस्मरण करू शकता. अकरा माळ जप, दररोज एक माळ जप, अकरा माळ जप अशी जरी सेवा केली, तारक मंत्र म्हटला तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला असं वाटलं की नाही, मला गुरुचरित्राची सेवा करायची होती आणि मग आता माझ्याकडून ती होत नाही, तर मग काय करायचं? तर हे बघा, तुमच्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक असेल तर त्यामध्ये गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे. गुरुचरित्र अवतारिका वाचण्यासाठी फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. आता त्या अवतरणिकेमध्ये काय काय दिलेलं आहे तर प्रत्येक अध्यायाचं थोडक्यात एका ओळीमध्ये त्यांनी थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. आता गुरुचरित्रामध्ये एक ते बावन्न अध्याय आहेत आणि त्रेपन्नावा जो अध्याय आहे त्यामध्ये अवतरणिका दिलेली आहे. म्हणजे त्यामध्ये प्रत्येक अध्यायामध्ये नेमकं काय आहे ते अगदी थोडक्यात सांगितलेलं आहे, एका शब्दात म्हणायला हरकत नाही. तशाच पद्धतीची ही अवतरणिका नित्यसेवेमध्ये दिलेली आहे आणि ही नित्यसेवा जर आपण या सात दिवसांमध्ये केली तर नक्कीच गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ आपल्या पदरी पडणार आहे. तर नक्कीच तुम्ही थोडासा वेळ काढून गुरुचरित्र अवतरणिका वाचायला या सात दिवसांमध्ये सुरुवात करा. बघा, सकाळी वाचा, संध्याकाळी वाचा, फक्त दुपारी जी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये तुम्हाला वाचायचं नाही. या व्यतिरिक्त तुम्ही कधीही वाचू शकता. आता यासाठी नियम आहे का? तर फक्त मांसाहाराचे नियम आपल्याला या ठिकाणी पाळायचा आहे, बाकी दुसरा काही नियम नाही. आता त्यानंतर अजून एक अशी सेवा आहे ज्याने आपल्याला गुरुचं बळ मिळणार आहे.
आपलं गुरुबळ जे आहे ते मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे. गुरुची कृपा जर आपल्यावर असेल तर आपण प्रत्येक संकटावर मात करू शकतो. या व्यतिरिक्त आपल्या आयुष्यामध्ये जे अडथळे निर्माण होतात त्यापासून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर गुरुला शरण जाणं याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे या गुरुचा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी गुरुचरि गुरुचरित्रातील अजून एक अध्याय वाचायचा आहे. तर गुरुचरित्रातील अध्याय कितवा आहे तर नववा अध्याय आहे. बघा, गुरुचरित्रातला प्रत्येक अध्यायाला महत्त्वाचा आहे. प्रत्येक अध्यायालाच काही ना काही विशेष असं महत्त्व आहे. पण जर तुम्हाला फक्त गुरुची कृपा लाभावी असं वाटत असेल तर आपली तुम्हाला गुरुचरित्राचा नववा अध्याय दररोज या सात दिवसांमध्ये वाचायचा आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची असेल तर तुम्ही करू शकता, कारण नववा अध्याय अगदी छोटासा आहे. ते वाचण्यासाठी देखील तुम्हाला फक्त पाच ते सात मिनिटे, जास्तीत जास्त दहा मिनिटं लागणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचला तर तुम्हाला गुरुचं बळ लाभणार आहे. आता हा अध्याय वाचण्यासाठी नियम काय आहे तर मांसाहाराचाच नियम आहे. मांसाहार आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे. या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नियम नाही. ब्रह्मचर्याचा देखील या ठिकाणी नियम पाळण्याची गरज नाही. पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही सात दिवस पाळू शकतात. आता गुरुचरित्र आपण जेव्हा करतो, पूर्ण जेव्हा गु संपूर्ण गुरुचरित्र पारायण करतो तेव्हा मात्र आपल्याला परान्नवर्ज करायचं करावं लागतं. ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करावं लागतं. मांसाहार असंही आपल्यालाच बंद करावा लागतो. हे जे छोटे छोटे नियम आहेत ते बऱ्याचदा काय होतं की पाळणं शक्य होत नाही आणि मग आपल्याकडून ती सेवा राहून जाते. क किंवा काही जण बाहेर हॉस्टेलला राहतात, विद्यार्थी असतील तर बाहेर हॉस्टेलवर असतात, मग त्यांना सेवा करायची असते पण त्यांना बाहेरचं अन्न खाल्ल्याशिवाय पर्याय नसतो. तर हे बघा, एखादा जर नियम आपल्याकडनं मोडला, जाणून बुजून नव्हे तर चुकून जर मोडला तर फार आपल्याला त्याची शिक्षा देव कधीही देत नाही. कारण नियम हे देवांसाठी नसून आपल्या स्वतःसाठी आहेत. आपल्या मनावर एक प्रकारचा ताबा असावा किंवा आपल्याला योग्य ती सवय लागावी यासाठी हे नियम असतात. आपल्याला देव काहीतरी मोठी शिक्षा करेल यासाठी कधीही नियम नसतात. नियम फक्त हे आपल्या स्वतःसाठी असतात. त्यामुळे हे नियम जितके पाळता येतील तितके आपल्याला पाळायचे आहेत. पण जर तुम्ही गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचणार असाल आणि गुरुचरित्र अवतरणिका वाचणार असाल तर तुम्हाला मांसाहार व्यतिरिक्त दुसरा कुठलाही नियम पाळण्याची गरज नाही. पण ही सेवा केल्याने निश्चितच तुमचं गुरुबळ तर मजबूत होणारच आहे, पण या व्यतिरिक्त तुमच्या संसारिक अडचणी ज्या आहेत त्या देखील सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. आता गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय महत्त्वाचा आहे.
तुम्हाला आर्थिक अडचणी असतील तर गुरुचरित्रातील अठरावा अध्याय तितकाच प्रभावी ठरला जातो. त्यामुळे तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील तर मग तुम्ही दररोज गुरुचरित्रातील अठरावा अध्याय देखील वाचायला सुरुवात करा. त्याने देखील आपलं दारिद्र्य नाहीसं होण्यासाठी मदत मिळत असते. तर बघा, तुमच्याकडे जर वेळ नसेल तर तुम्ही फक्त पंधरा ते वीस मिनिटांची ही सेवा करून बघा, याचा देखील तुम्हाला सकारात्मक असा अनुभव येईल. या व्यतिरिक्त आपली जी काही नित्यसेवा, जसं की श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप आहे किंवा अकरा माळ जप आहे किंवा स्वामी चरित्र सारामृत दररोज तीन अध्याय वाचणं असेल किंवा स्वामी चरित्र अवतरणिका असेल, एखादा अध्याय असेल, जी काही तुमची नित्यसेवा चालू आहे ती मात्र तुम्हाला जसल्या तशी चालू ठेवायची आहे. असं नाही की मग नवीन सेवा सुरू करत आहोत तर मग जुन्या सेवेला आपल्याला थांबायचं आहे. आपली ती नित्यसेवा आहे. नित्यसेवा म्हणजे काय, तर दररोज करण्यात येणारी सेवा. त्यामुळे आपल्याला नित्यसेवेला खंड पडू द्यायचा नाही, नित्यसेवा चालूच ठेवायची आहे. या व्यतिरिक्त सप्ताहानिमित्त तुम्हाला जर एखादी सेवा करायची असेल तर तुम्हाला अवतारिका आणि जो गुरुचरित्रातील नववा अध्याय सांगितला त्याचं वाचन तुम्ही करू शकता. तर स्वामी भक्त हो, या सप्ताह काळामध्ये ही छोटीशी सेवा करून बघा, त्याचा शंभर टक्के तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याशिवाय जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.